नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर संदर्भातल्या 4 विधेयकांवर आज राज्यसभेत चर्चा. उत्तर प्रदेशात 2 कोटी 15 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ. उत्तर प्रदेशात कर्जमाफी होते मग महाराष्ट्रात का नाही? शरद पवार तसंच राधाकृष्ण विखे पाटील यांचा सवाल. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची तसंच सातबारा कोरा करण्याची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मागणी. शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे लढा देत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. मुंबईत कार्यान्वित झालेल्या अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्षाप्रमाणेच नागपूर आणि पुण्यातही नियंत्रण कक्ष निर्माण होणार, मुख्यमंत्री. आणि भारत पाकिस्तान दरम्यानचे सर्व मुद्दे द्विपक्षीय असून अमेरिकेनं कोणतीही भूमिका घेऊ नये असं भारताचं स्पष्टीकरण. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. वस्तू आणि सेवाकर विधेयकावर आज राज्यसभेत चर्चा होणार आहे. वस्तू आणि सेवाकराशी संबंधित 4 विधेयकं गेल्याच आठवड्यात लोकसभेत मंजूर करण्यात आली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज लोकसभेत करविषयक कायदा सुधारणा विधेयक तसंच आज लोकसभेत चर्चा आणि मंजुरीसाठी राज्यसभेत मांडणार आहेत. मुंबईमध्ये जगातील सर्वोत्कृष्ट वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्ष कार्यान्वित झाला असून नागपूर आणि पुणे इथे याच धर्तीवर असे कक्ष निर्माण करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. नागपूर पोलिसांच्या उत्कृष्ट पोलीस सेवा अध्ययन केंद्र अर्थात एन कॉप्स एक्सलन्सच्या उद्घाटन प्रसंगी ते काल नागपुरात बोलत होते. पोलीस दलाची कार्यक्षमता तसंच विश्वासार्हता वाढवण्यासाठी CCTNSच्या माध्यमातून 100% पोलीस स्थानकं जोडण्यात आली आहेत. तसंच राज्यात सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी 42 प्रयोगशाळा तयार करण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. नागपूर पोलिसांच्या महिलांसाठी असलेल्या भरोसा सेलमार्फत सुरू करण्यात आलेले उपक्रम अल्पावधीतच लोकप्रिय ठरल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे लढा देत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल इथे काल राज्याचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांच्या पुतळ्याचं अनावरण केल्यानंतर ते बोलत होते.
शेतकऱ्यांना शेती क्षेत्राशी निगडीत चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्याशिवाय शेती फायद्यात येऊ शकणार नाही. त्यामुळे कर्जमाफीऐवजी सिंचनासाठी पाणी, विजेची उपलब्धता, बाजारपेठ, हमीभाव अशांवर शासनाचा भर असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेती क्षेत्रात मोठी गुंतवणूक करून शेतकऱ्यांच्या जीवनात नक्कीच परिवर्तन घडवू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुढच्या 4 वर्षात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असंही मुख्यमंत्री म्हणाले. विरोधकांनी काढलेल्या संघर्ष यात्रेत 25% शेतकरी देखील जमा होऊ शकले नाहीत असं त्यांनी सांगितलं. कन्नमवार यांनी कधीही संकुचित विचार न करता नेहमीच विकासाची कास धरली. विदर्भाच्या या सुपुत्राला काँग्रेस विसरली, मात्र कन्नमवार यांचा सन्मान करण्याची संधी आम्हाला मिळाली असं फडणवीस यावेळी म्हणाले. कन्नमवार सांस्कृतिक सभागृह तसंच डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. यावेळी केंद्रीय मंत्री हंसराज अहिर, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे आमदार नाना शामकुळे उपस्थित होते. उत्तर प्रदेशातल्या नवनिर्वाचित राज्य सरकारनं शेतकऱ्यांवरचं एकूण 36,359 कोटी रुपयांचं कर्ज माफ केलंय. यामध्ये 2 कोटी 15 लाख लहान शेतकऱ्यांवरच्या कर्जाबरोबरच एकूण 5,630 कोटी रुपयांची अनुत्पादक कर्जही माफ करण्यात आली आहेत. उत्तर प्रदेश मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या पहिल्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. उत्तर प्रदेश सरकारनं शेतकऱ्यांचं शोषण थांबवण्यासाठी 80 लाख टन गहू खरेदीचं उद्दिष्ट ठेवल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. महिला सुरक्षेवर सरकारचा भर असेल असंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान कर्जमाफीच्या निर्णयाबद्दल उत्तर प्रदेश सरकारचं अभिनंदन करत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आणि सातबारा कोरा करण्याची मागणी केली. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनीही यावर प्रतिक्रिया देताना उत्तर प्रदेशात कर्जमाफी तर महाराष्ट्रावर अन्याय का असा संतप्त सवाल उपस्थित केला. दिलेला शब्द पाळायचा नाही ही तर भाजपाची खासियतच असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत संघर्ष चालूच ठेवणार असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलाय. शेतकरी कर्जमाफीसाठी चंद्रपूरहून निघालेल्या संघर्ष यात्रेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप काल पनवेल इथे झाला. त्यावेळी झालेल्या जाहीर सभेत पवार बोलत होते. उत्तर प्रदेशात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते तर महाराष्ट्रात का नाही असा सवालही त्यांनी केला. त्यापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी बोलताना भाजपा सरकार संवेदनशील नसल्याचा आरोप केला. कर्जमाफी होईपर्यंत लढा सुरू ठेवणार असल्याचा निर्धार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी या जाहीर सभेत केला. या यात्रेचा समारोप होत असला तरी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय ही यात्रा थांबणार नाही असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलं. संघर्ष यात्रा काल पुण्यात पोहोचल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते.
भारत आणि पाकिस्तान दरम्यानचे सर्व मुद्दे द्विपक्षीय असून यासंदर्भात अमेरिकेनं कुठल्याही प्रकारची भूमिका घेऊ नये असं भारतानं स्पष्ट केलंय. पाकिस्तानमधून दहशतवादाला दिलं जाणारं प्रोत्साहन या विभागासाठी तसंच इतरत्रही शांततेसाठी सर्वात मोठा धोका ठरत असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बगलाय यांनी म्हटलंय. भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा तणाव कमी करण्यासाठी अमेरिका महत्त्वपूर्ण भूमिका बजावण्यासाठी तयार असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघातील अमेरिकेच्या राजदूत निक्की हेली यांनी सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सिरियामधल्या इदलिब प्रांतातल्या खान शेखून भागात काल झालेल्या रासायनिक हल्ल्यामध्ये किमान 58 जण ठार झाले असून 60हून अधिक जण जखमी झालेत. या हल्ल्याबद्दल सिरियातल्या विरोधी पक्षांनी राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांच्या सैन्याला दोषी ठरवलंय. मृतांमध्ये 19 मुलं आणि 13 महिलांचा समावेश असल्याचं सिरियातील मानवी हक्क संघटनेनं म्हटलं आहे. दरम्यान या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आज संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेची तातडीची बैठक होत आहे. H-1B visa प्रक्रियेतील गैरप्रकार टाळण्यासाठी अमेरिकेनं नवीन उपाययोजना जाहीर केल्या आहेत. या उपाययोजनांनुसार आता कॉम्प्युटर प्रोग्रॅमरची विशेषज्ञ म्हणून नोंदणी होऊ शकणार नाही. भारतातून या व्हिसासाठी अर्ज करणाऱ्या हजारो भारतीयांवर या निर्देशांचा दूरगामी परिणाम होऊ शकतो. दरम्यान या उपाययोजनांचा भारतातल्या माहिती तंत्रज्ञान कंपन्यांवर कोणताही परिणाम होणार नाही असा विश्वास नॅस्कॉमनं व्यक्त केला आहे. स्वयंचलित वाहनं एक दिवस बंद ठेवण्यासाठी पंतप्रधानांनी केलेल्या आवाहनाला प्रत्येक देशवासियानं प्रतिसाद दिला तर 40,000 कोटी रुपयांच्या परकीय चलनाची बचत होईल असा विश्वास सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केला आहे. ते काल मुंबईत भारत पेट्रोलियमच्या सर्वोत्कृष्ट चालक स्पर्धेच्या बक्षीस समारंभात बोलत होते. इंधन बचत करणारं वाहन चालक पर्यावरणाच्या संरक्षणासाठी मोलाचं योगदान देतील असंही तावडे यावेळी म्हणाले. तंत्रशुद्ध रीतीनं वाहन चालवण्याच्या कार्यशाळेचं यावेळी आयोजनही करण्यात आलं होतं. आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळा प्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या विरोधात खटला दाखल करायला सुरुवातीला नकार दिल्यानंतर परिस्थितीत असा काय बदल झाला ज्यामुळे खटला दाखल करायला परवानगी दिली अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला केली आहे. अशोक चव्हाण यांनी राज्यपालांच्या निर्णय बदलाविरोधात दाखल केलेल्या याचिकेची सुनावणी काल झाली. त्यावेळी न्यायमूर्ती RV More यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं ही विचारणा केली आहे. खंडपीठानंही चव्हाणांची याचिका फेटाळताना काही निरीक्षणं नोंदवली होती असं यावेळी सीबीआयतर्फे विधिज्ञ हितेन वेणेगावकर यांनी सांगितलं. त्यावर ही सुनावणी येत्या 17 एप्रिलपर्यंत पुढे ढकलण्यात आली.
राज्यात गेल्या काही दिवसात डॉक्टरांवर झालेल्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी एकूण 1,500 सुरक्षा रक्षक तैनात केले आहेत. त्यापैकी 700 सशस्त्र सुरक्षा रक्षक आहेत. याबद्दल जे जे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने आणि काही निवासी डॉक्टरांनी दूरदर्शनला प्रतिक्रिया दिली.
पोलीस आपल्याकडे आलेले आहेत आणि सुरुवातीचे आमच्याकडे 66 लोक काम करत होते. त्यामुळे सर्व दरवाजावर किंवा सर्व ठिकाणी सिक्युरिटी असल्याने लोकांची संख्या, रुग्णांच्या नातेवाईकांची संख्या कमी झाली आहे. नातेवाईकांना जाण्यासाठी पास देण्यात आला आहे. डॉक्टरांना आता काम करण्यासाठी चांगलं वातावरण मिळालं आहे आणि मला असं वाटतं की ज्या आता अलाराम सिस्टीम लावलेली आहे.
हे दोन पास सिस्टीममुळे ते तसले बाकीचे जी हे आपली म्हणतो न्यूसन गोष्टी ती फार कमी झालेली आहे. त्याच्यामुळं ओव्हरऑल गोष्टी पेशंट पण, पेशंटचे नातेवाईक पण हॅपी आहेत, आनंद आहेत आणि आम्ही पण आनंद आहेत, कारण आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला जास्त म्हणजे व्यवस्थित प्रकारे लक्ष देता येत आहे.
आतून फिलिंग आहे बाबा आपण सेक्युअर आहोत, सेक्युरिटी आहे. प्लस त्यामुळे असं झालेलं आहे की डोक्यावरचा सेक्युरिटी वाईज जो ताण होता तो कमी झाला. त्यामुळे वर्क इफिशियन्सी जी बोलतो आपण, काम करण्याची जी आपली फुल्लेस्ट लेवल आहे तर ती वाढलेली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातल्या संत गाडगेबाबा मित्रमंडळानं एसटी बसस्थानकात स्वच्छता अभियान राबवून नागरिकांपुढे स्वच्छतेचा एक आदर्श ठेवलाय. तरुणांच्या या स्तुत्य उपक्रमाचा हा वृत्तांत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होत यवतमाळ इथल्या संत गाडगेबाबा मित्रमंडळानं शहरात स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नुकतीच बसस्थानकात स्वच्छता मोहीम राबवल्यामुळे संपूर्ण बसस्थानक कचरामुक्त बनलंय.
इथे येणाऱ्या कोणत्याही नागरिकाला कुठलीही रोगराई न व्हावं व स्वच्छता हमेशा कायम राहावी हा आमचा एकमेव दृष्टिकोन असून आम्ही हा दृष्टिकोन परिपूर्ण गेल्या 3 वर्षापासून सातत्याने दर रविवारी आम्ही करत आहोत.
संत गाडगेबाबा मित्रमंडळातर्फे गेल्या 3 वर्षांपासून प्रत्येक रविवारी स्वच्छता केली जाते. प्रवाशांची संख्या मोठी असल्यानं कचरा मोठ्या प्रमाणावर साचतो, त्यामुळेच प्रवाशांनीही स्थानकात स्वच्छता बाळगावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
बाहेरून येणारे प्रवाशांनी जर स्वतःहून ही स्वच्छताविषयी आपली कर्तव्य निभावलं, जे त्यांचे खाण्याचे कागद, कचरे, पॉलिथीन हे सगळे त्यांनी डस्टबिनमध्ये स्वतःहून टाकले तर आमच्यासारख्या स्वयंसेवक स्वच्छतासाठी त्यांची गरज लागणार नाही.
मात्र या ठिकाणी परिवहन महामंडळाचे सफाई कर्मचारी फारच कमी असल्यानं म्हणावी तशी स्वच्छता होत नाही. त्यामुळे या तरुणांकडून सातत्यानं सुरू असलेल्या या कार्याचं एसटी प्रवाशांसोबतच शहरवासियांकडूनही कौतुक होत आहे.
शिक्षण क्षेत्रात संख्यात्मक वाढ झाली, मात्र गुणात्मक वाढ झाली नाही. मेक इन इंडियाबरोबर थिंक इन इंडिया मोहीम सुरू करायला हवी, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी म्हटलंय. भारती विद्यापीठाच्या 18व्या पदवीदान समारंभात पवार यांना डिलीट पदवी देऊन गौरवण्यात आलं, त्यावेळी ते काल बोलत होते. खासगी शिक्षण संस्थांवर नियंत्रण आणण्याची मागणी होतीये. गरज असल्यास तसं नियंत्रण आणावं, मात्र त्यामुळे शिक्षण संस्थांचा श्वास गुदमरणार नाही याची काळजी घ्यायला हवी, असं पवार म्हणाले. भारती विद्यापीठाचे कुलपती पतंगराव कदम आणि कुलगुरू शिवाजीराव कदम यांच्या हस्ते शरद पवार यांना डिलीट पदवी यावेळी प्रदान करण्यात आली. भारतीय संस्कृती ही वैश्विक संस्कृती असून यामध्ये सर्व धर्मांचा गाभा आणि तत्व समाविष्ट करण्यात आली आहेत. लातूर तालुक्यातल्या सोनावळा नदीवर उभारण्यात आलेल्या श्री राम रहीम मानवता सेतूमध्येही हाच प्रत्यय येत असल्याचं विख्यात संगणक तज्ज्ञ डॉ. विजय भटकर यांनी म्हटलंय. विश्वशांती केंद्र आळंदी आणि मायर्स MIT पुणेतर्फे मानवता आणि विश्वबंधुत्वाचा संदेश देणारा हा सेतू उभारण्यात आलाय. राम रहीम मानवता सेतूच्या माध्यमातून संपूर्ण जगात शांतता प्रस्थापित व्हायला मदत होईल, असं भटकर यावेळी म्हणाले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री डॉ. आरिफ महमद खान आणि वरिष्ठ पत्रकार डॉ. वेदप्रताप वैदिक यांना समर्पित जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच केरळ इथल्या बेना फातिमा आणि रामेश्वर इथल्या फरजाना युसुफ पटेल यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. ठाण्यामध्ये आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं चैत्र नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. गेले 9 दिवस या महोत्सवात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात शतचंडी यज्ञाचंही आयोजन करण्यात आलं होतं. आज या महोत्सवाची सांगता होणार आहे. दरम्यान मुंबईतल्या मुंबादेवी मंदिरात काल रामनवमी निमित्त दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. संध्याकाळच्या वेळी देवीच्या आरतीसाठी मंदिर परिसर गजबजून गेला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवाकर संदर्भातल्या 4 विधेयकांवर आज राज्यसभेत चर्चा. उत्तर प्रदेशात 2 कोटी 15 लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ. उत्तर प्रदेशात कर्जमाफी होते, मग महाराष्ट्रात का नाही? शरद पवार तसंच राधाकृष्ण विखे पाटील यांचा सवाल. राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची तसंच सातबारा कोरा करण्याची शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची मागणी. शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे लढा देत असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. मुंबईत कार्यान्वित झालेल्या अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा कक्षाप्रमाणेच नागपूर आणि पुण्यातही नियंत्रण कक्ष निर्माण होणार, मुख्यमंत्री. आणि भारत पाकिस्तान दरम्यानचे सर्व मुद्दे द्विपक्षीय असून अमेरिकेनं कोणतीही भूमिका घेऊ नये, असं भारताचं स्पष्टीकरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.